News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शहर बार असोसिएशनने राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांच्या हत्येच्या निषेधार्थ आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सुरू करण्यात यावा या मागणीसाठी नगर शहर वकील संघटनेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या धरणे आंदोलनास हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख निखिल धंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. याप्रसंगी रुद्रेश अंबाडे, रोहित परदेशी, अनिकेत अकोलकर, संदीप पाथरकर, अजिंक्य घाडगे, ऋषिकेश कांबळे, साहिल जरे आदी उपस्थित होते. नगरमध्ये वकील दाम्पत्यांची निर्घृण झालेली हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. वकील आपलं काम करत असताना हा त्यांच्या व्यवसायाचा भाग असतो, त्यामुळे कोणत्याही वैयक्तिक स्वरूपाचे वैर ठेवणं गैर आहे. त्यामुळे वकिलांवर हल्ले होण्याच्या घटनांमध्ये वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर नगर शहर वकील संघटनेनं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सुरू करावा यासाठी सुरू केलेल्या आंदोलनास हिंदू राष्ट्र सेनेनं पाठिंबा दर्शवत शासनानं याबाबत तातडीनं निर्णय घेऊन वकिलांना संरक्षण द्यावं, तसेच या संघटनेतील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करून जेणेकरून पुन्हा कोणी असं धाडस करणार नाही. वकील हा समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, त्याच्या रास्त मागण्या मान्य होणं आवश्यक आहे. याबाबत हिंदू राष्ट्र सेने शासनाकडे पाठपुरावा करेल. वकिलांवरील अन्यायाविरोधात हिंदू राष्ट्र सेना कायम त्यांच्या पाठीशी उभी राहील अशी भावना व्यक्त करण्यात आली आहे.
नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये जे ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यावर भ्याड हल्ला झाला किंवा सुपारी घेऊन काही कारणाने त्यांचा जो हत्या करण्यात आली त्याच्यावर सर्व जाहीर निषेध हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आज मी इथं करतोय. आपले वकील बांधव गेल्या 5 दिवसापासून महिला असतील, सर्व वकील बांधव इथं बसलेले आहेत, तरीही त्यांची दखल कोणत्याही प्रशासनाने आत्तापर्यंत घेतलेली नाही आहे. माझी विनंती आहे प्रशासनाला एवढीच नगर शहराच्या की लवकरात लवकर त्यांनी यांची दखल घेऊन वरती गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील की त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचवली पाहिजे. ह्यांची जी मागणी आहे वकील संरक्षण ॲक्ट हा त्वरित मंजूर केला पाहिजे, कारण की जर का जे सामान्य जनतेला न्याय देतात, न्याय मिळवून देण्याचं काम ते करतात आणि त्यांच्यावरच जर का असे भ्याड हल्ले होत असेल तर सर्वसामान्य जनता जाणार कोणापाशी? आज जर का तुम्ही बघितलं असेल की वकिलांना आपण आदराने भाऊसाहेब या नावाने हाक मारतो, ते कशासाठी की आपला मोठा भाऊ असेल, आपले आजोबा असेल, वडील असेल, आपण त्यांना जे आदर देतो, प्रेम देतो की ते आपल्याला न्याय मिळवून कुठून तरी देतात. एक सामान्य माणसाच्या एक मनामध्ये, एक हृदयामध्ये एक भावना असते की हा माणूस आपल्याला न्याय मिळवून देईल. पण जर का असे सर्वसामान्य लोक त्यांच्याकडे ही अपेक्षा करत असतील आणि वारंवार या नगर शहरामध्ये असेल, या महाराष्ट्रामध्ये असेल, तुम्ही बघितलंय की वारंवार वकिलांवर भ्याड हल्ले होत असतात की काही खुन्नस काढून किंवा काही सुपारीबाज लोक हे काम करत असतात. तर वकील संरक्षण ॲक्ट जर का या महाराष्ट्रामध्ये लागू झाला तर सर्वात चांगलं काम ह्या वकिलांसाठी होईल आणि ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने ते लोकांना न्याय मिळून एक निर्भीडपणे न्याय मिळवून देतील. जर का वकिलांचं असं जर का खच्चीकरण होत असेल तर कोणताही वकील सामान्य माणसाला न्याय द्यायला पुढं सरसावणार नाही आहे. तर माझी गृहमंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर ॲक्ट तुम्ही तयार करा आणि जे पण हे हत्यारे असतील लवकरात लवकर शोधून त्यांना फाशीची शिक्षा द्या. ह्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे त्याचा तुम्ही तपास घ्यावा की हे सर्व त्यांनी कशासाठी केलेलं आहे. जर का आता आम्ही शांततेमध्ये हे आंदोलन इथं करतोय, आज आम्ही लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम करतोय, पण जर का तुम्ही आमच्या दखल घेतली नाही तर कायदा पाळणाऱ्याच लोकांना कायदा हातात घ्यायची वेळ तुम्ही येऊन देऊ नका. एवढं तुम्ही माझी तुम्हाला विनंती आहे सर्व वकील बांधवांच्या वतीने, सर्व महिला वकील बांधवांच्या वतीने. आणि ह्याच्या पुढच्या काळामध्ये नगर शहर हिंदू राष्ट्र सेना या वकील बांधवांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहील आणि त्यांना पाहिजे ते सहकार्य या शहरामध्ये करेल. जय.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.